Maharashtra त असणाऱ्या सगळ्या नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या नगराध्यक्ष पदाची सोडत नुकतीच पार पडली. त्यात satara nagarpalika अध्यक्षपद हे ओपनला आले. मग आता सगळ्यांच्या नजरा लागल्यात त्या राजधानी साताऱ्यात होणाऱ्या लढाईकडं, साताऱ्याच्या नगरपालिका निवडणुकीकडं, जिथं सत्ता मिळवण्यासाठी खुद्द छत्रपतींच्या घराण्यातला संघर्ष पाहायला मिळतो. हे दोन्ही राजे एकाच घराण्याचे वारसदार, पण राजकारणात मात्र एकमेकांचे कट्टर विरोधक. गेल्या अनेक वर्षांपासून साताऱ्याच्या राजकारणाचं केंद्रस्थान याच दोन राजेशाही कुटुंबांभोवती फिरतंय. एका बाजूला udayanraje भोसले यांची satara विकास आघाडी आणि दुसरीकडे Shivendraraje भोसले यांची नगर विकास आघाडी. पण यावेळेला चित्र बदललंय. दोन्ही राजे एकाच पक्षात आहेत, शिवाय एकमेकांची मदत सुद्धा करतायत आणि दोघांचा वाद आता निवळलाय असं दिसतंय. पण नगरपालिका निवडणूक ही दोघांच्याही प्रतिष्ठेची आहे. यंदा नगराध्यक्षपद हे ओपन पडले. दोघांच्याही गटातले नेते नगराध्यक्षपद आपल्याला भेटेल या आशेने बसलेले असतील. कित्येकांनी तर तयारी सुद्धा सुरू केली. आता दोघांनी निवडणूक एकत्र लढवायची म्हटलं तरी हे दोन्ही बाजूनं तयारी करून बसलेल्या कार्यकर्त्यांना कसं समजावणार? अडीच अडीच वर्ष घेणार की मग एका अशा माणसाला पद देणार ज्यामुळे दोन्ही गटातले दावेदार शांत बसतील? आणि मग दोन्ही गटातल्या लोकांना शांत बसवायचं असेल तर मग त्या व्यक्तीचं नाव पुढे येऊ शकतं. ती व्यक्ती म्हणजे छत्रपती सौ vedantika raje भोसले. कोण आहेत vedantika raje भोसले? नगराध्यक्ष पदासाठी वेदांतिका राजेंचं नाव पुढे येऊ शकतं, यामागे नेमकी कारणं काय आहेत हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. सगळ्यात सुरुवातीला आपण जाणून घेऊयात vedantika raje यांच्याविषयी. राजघराण्यात जन्म घेतला की काही जबाबदाऱ्या आणि काही संघर्ष आपोआप वाट्याला येतात. साताऱ्याचे आमदार आणि सध्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री Shivendraraje भोसले यांच्या पत्नी श्रीमंत vedantika raje भोसले यांचा प्रवास सुद्धा काहीसा असाच आहे. फलटणच्या प्रतिष्ठित असणाऱ्या निंबाळकर घराण्यातून त्या सातारच्या छत्रपती घराण्यात सून म्हणून आल्या. एका राजघराण्याच्या वारसाच्या पत्नी, पण त्यांची ओळख केवळ शिवेंद्रसिंह राजे यांच्या पत्नी एवढीच मर्यादित राहिली नाही. त्यांनी साताऱ्यात अनेक विकास कामं मार्गी लावलेत. vedantika raje या कर्तव्य सोशल ग्रुपच्या प्रमुख आहेत. या ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम आतापर्यंत हाताळलेत. साताऱ्यातला जो सेल्फी पॉईंट आहे तो सुद्धा त्यांच्याच प्रयत्नानं झालाय. अनेक आरोग्य तपासणी शिबिर देखील vedantika raje यांच्या ग्रुपच्या माध्यमातून भरवले जातात. त्या अभयसिंहराजे कॉलेजच्या संचालिका देखील आहेत. म्हणजेच काय तर त्यांच्याकडे शैक्षणिक आणि संस्थात्मक नेतृत्वाचा सुद्धा अनुभव आहे. हे झालं त्यांच्याविषयी. आता बघूया राणी साहेब आणि राजकारण हे समीकरण कसं आहे. वेदांतिका राजेंना राजकारणाचा तितकासा अनुभव नाहीये, कारण याआधी त्यांनी फक्त एकदाच निवडणुकीच्या रिंगणात पाय ठेवलाय आणि त्यावेळेस त्यांना पराभव सहन करावा लागलाय. साल 2016 नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होत्या. त्यावेळेस दोन्ही भावांचं मनोमिलन होईल असं अख्ख्या साताऱ्याला वाटत होतं, पण ते काही झालं नाही. दोघं भाऊ एकमेकांच्या विरोधात होते, एकमेकांच्या विरोधात सभा घेत होते आणि एकमेकांवरती टीका करण्याची एकही संधी सोडत नव्हते. उदयनराजेंची satara विकास आघाडी आणि शिवेंद्रसिंहराजेंची नगर विकास आघाडी अशा निवडणुकीत उमेदवार उभे केले जातात आणि निवडून आलेल्या उमेदवारांमधून नगराध्यक्ष निवडला जातो. पण साताऱ्यातली 2016ची निवडणूक वेगळी होती. शिवेंद्रसिंहराजे यांच्या नगरविकास आघाडीनं vedantika raje यांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून घोषित केलं होतं.
vedantika raje यांच्या रूपानं स्वतंत्र विचारांचा, कार्यक्षम, कार्यतत्पर आणि कर्तबगार नगराध्यक्ष satara शहराला मिळणार असून साताऱ्याचा विकास झपाट्यानं होईल असं प्रतिपादन तत्कालीन नगरविकास आघाडीचे नेते Shivendraraje यांनी केलं होतं. ती निवडणूक खूप गाजली. vedantika raje यांचा जोरदार प्रचार झाला, पण सातारकरांचा कौल मात्र वेदांतिका राजेंच्या विरोधात गेला आणि vedantika raje पराभूत झाल्या. हा झाला इतिहास. पण आता त्यांचं नाव चर्चेत का येऊ शकतं किंवा त्या नगराध्यक्ष का होऊ शकतात, या मागं सुद्धा काही कारण आहेत. कारण नंबर 1, दोन्ही राजेंचं मनोमिलन. साताऱ्याची जनता या दोन्ही भावांचं मनोमिलन बघायला आतुर झालेले. दोन्ही भाऊ नेहमी एकमेकांच्या विरोधात राहिलेले आहेत, पण यावेळेस परिस्थिती वेगळी आहे. शिवेंद्रसिंहराजे यांनी udayanraje यांच्या खासदारकीला खूप मदत केली. satara हा नेहमी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय, त्यामुळं भाजपचं कमळ साताऱ्यात फुलणार की नाही याबद्दल अनेक जाणकार लोक विचारात पडली होती. udayanraje निवडून आले. भाजपच्या udayanraje यांना सर्वाधिक मतदान हे satara भागातून झालं आणि हे मतदान बाबाराजेंच्या मदतीनं झाल्याचं बोललं जातं. पतंग जरी मी असलो तरी मांजा मात्र ते होते असे उद्गार udayanraje यांनी काढले होते. त्यानंतरच्या आमदारकीच्या निवडणुकीत बाबाराजेच आमदार होतील आणि त्यासाठी काहीही करायला तयार असल्याचं देखील udayanraje बोलले होते. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि बाबाराजे प्रचंड मताधिक्यानं निवडून आले. म्हणजेच दोन्ही राजेंनी निवडणुकीत एकमेकांना मदत केली. त्यामुळे यंदा नगरपालिकेला मनोमिलन होईल अशी चिन्ह दिसत आहेत आणि याच मदतीच्या बदल्यात शिवेंद्रसिंहराजे यांचा मान राखण्यासाठी vedantika raje यांच्या नावाला कदाचित udayanraje यांची देखील पसंती असू शकते, कारण राजघराण्यातली व्यक्ती नगराध्यक्ष होईल हे उदयनराजेंना सुद्धा मान्य असेल. याशिवाय मागच्या वेळी जेव्हा वेदांतिका राजेंचा पराभव झाला होता तेव्हा udayanraje यांच्या गटाच्या माधवी संजोग त्याच वॉर्डमधून निवडून आल्या होत्या, हे कारण होतं. पण जर दोन्ही राजे एकाच गटात असतील आणि एकत्र लढत असतील तर vedantika raje यांच्यासाठी udayanraje उमेदवार देणार नाहीत आणि बाबाराजे यांनी त्यांना केलेली मदत लक्षात ठेवून vedantika raje यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करतील किंवा मग दोघांनी वेगवेगळी निवडणूक लढवली तरी दुसरा कोणताही उमेदवार न देता सरळ निवडणूक बिनविरोध करतील. vedantika raje नगराध्यक्ष होऊ शकतात यामागचं कारण नंबर दुसरं, दोन्ही गटातले इच्छुक उमेदवार. कोणतीही निवडणूक म्हटलं की त्यात उभा राहण्यासाठी इच्छुकांची संख्या मोठी असते. satara नगरपालिकेबद्दल बोलायचं झालं तर इथं दोन्ही गटातले उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. udayanraje यांच्या गटातले काही उमेदवार आधी नगराध्यक्ष होऊन गेलेत आणि काहींना यावेळेस आपल्याला नगराध्यक्षपद भेटेल अशी आशा आहे. बाबाराजेंच्या गटाबद्दल बोलायचं झालं तर 2016 साली vedantika raje नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या, त्यामुळे दुसऱ्या कोणीही नगराध्यक्षपद मागितलं नाही. पण कदाचित पराभव झाल्यामुळं राणीसाहेब परत निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहणार नाहीत असं बऱ्याच जणांना वाटलं असेल. राणीसाहेब नसतील तर आपल्याला संधी भेटू शकते असा विचार अनेक जणांनी केला असेल. याशिवाय वेदांतिका राजेंचा पराभव हा नगर विकास आघाडीच्या जिव्हारी लागला असेल, त्यामुळे पुढच्या वेळेस सत्ता येऊन आपलाच नगराध्यक्ष होईल असा विचार बाबाराजेंच्या गटातील लोकांनी केला असेल. त्यामुळे ते खूप लवकर निवडणुकीच्या तयारीला लागले असतील. दोन्ही गटातील उमेदवारांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आणि त्यातील दोन्ही राजेंच्या जवळ असलेल्या लोकांना नगराध्यक्ष पदाची स्वप्न पडायला लागले असतील. कितीतरी उमेदवार खूप वर्षांपासून प्रयत्न करतायत. जर दोन्ही राजांचं मनोमिलन झालं तर दोघांच्याही समोर पेच निर्माण होईल की कोणाच्या गटातल्या उमेदवाराला नगराध्यक्षपद द्यायचं.
ते कदाचित अडीच अडीच वर्ष हा फॉर्म्युला सुद्धा वापरू शकतात. पण त्या अडीच वर्षात सुद्धा कोणाला करायचं, हा जवळचा की तो जवळचा, याशिवाय मागच्याच वेळी दोन्ही बाजूनं ठरले असेल की पुढच्या वेळेला कोणाला पद द्यायचं. दोन्ही गटातील उमेदवारांमध्ये नाराजी पसरू शकते आणि ऐन निवडणुकीच्या काळातली नाराजी घातक ठरू शकते. अशा वेळी vedantika raje हा सर्वोत्तम पर्याय ठरू शकतात. राणीसाहेब स्वतः उभे असतील तर दोन्ही गटातील इच्छुक उमेदवार आपोआपच माघार घेतील. कोणत्याही गटातील उमेदवार कसलीही तक्रार करू शकणार नाही आणि राजघराण्यातील असल्या कारणानं हे दोन्ही राजेंना मान्य असेल. आणि मग सध्या तरी udayanraje यांच्या पत्नी दमयंती राजे निवडणुकीच्या रिंगणात येतील अशी शक्यता वाटत नाही. आणि ह्या वेळच्या नगराध्यक्ष पदाला कोणतंही आरक्षण नाहीये, त्यामुळे राणीसाहेब सहज नगराध्यक्ष होतील. म्हणजेच साताऱ्याच्या राजकारणात यावेळी नगराध्यक्ष पदाची लढाई ही केवळ निवडणूक नाहीये, तर दोन महत्त्वाच्या गोष्टींचा निकष ठरणार आहे. एका बाजूला सत्तेची स्थिरता आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबातला सलोखा. श्रीमंत vedantika raje भोसले यांची नगराध्यक्ष पदाची दावेदारी यंदा केवळ त्यांच्या कामामुळे नाही, तर राजकीय गरज म्हणून सर्वात मोठी ठरली आहे. आणि जर दोन्ही राजेंनी म्हणजे udayanraje आणि Shivendraraje यांनी vedantika raje यांच्या नावाला पाठिंबा दिला तर साताऱ्याची ही निवडणूक संघर्षातून सर्वमान्यतेकडे गेलेला एक ऐतिहासिक क्षण ठरेल. पण प्रश्न अजूनही तसाच आहे. दोन राजेंच्या मनोमिलनातून जन्माला आलेला हा शांतीचा फॉर्म्युला दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना मान्य होईल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, नगराध्यक्ष पदाचा हा राजेशाही मुकुट परिधान करून vedantika raje साताऱ्याच्या विकासाला कोणती नवी दिशा देतील? या प्रश्नाचं उत्तर काळ देईलच. पण तुम्हाला काय वाटतं, राजकीय गरज म्हणून vedantika raje नगराध्यक्ष होतील की त्यांच्या मार्गात udayanraje गटातून एखादा काटा उभा राहील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.